तर sunil tatkare यांच्या वक्तव्याचं मंत्री Chhagan Bhujbalांनी समर्थन केलंय. तीनही पक्ष एकत्र आहोत, त्यामुळं विचारलं गेलं तर ठीक आहे, असं भुजबळ म्हणाले. तर फडणवीसांच्या बैलगाडीला जुंपलेल्या बैलांना चारा खायचा असेल तर विचारावंच लागेल, असा टोला वडेट्टीवार यांनी लगावलाय.
तर असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे, त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल. मुळात असं काही घडतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायची. पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतंय. पण आता जे आहे, आम्ही तिघे जर एकत्रित जेव्हा सरकार बनवलेलं आहे त्यावेळेला एकमेकाला विचारणं, सल्ला घेणं स्वाभाविक आहे ना.
Devendra Fadnavis साहेबांच्या हातात बैलगाडीचे हातात तुतारी आहे, ती तुतारी नाही आपल्याकडची शेतावरची तुतारी, ते फुंकणारी तुतारी नाही. आणि त्यांच्या बैलगाडीला कोण जुंपले आहेत हे महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळं त्या बैलांना चारा खायचा असेल, बंडीला व्यवस्थित चालायचं असेल तर तुतारीचा डोस कुठून मागून बसला की तसे तसे ते चालतात, वागतात.